समोरच्याने गाय मारली म्हणून मी जर वासरू मारायला लागलो तर दोघं मिळून पुन्हा पुन्हा आपले तुतू मैम्याची TV serial खेळत राहतो. जन्मोजन्मी चालू आहे विष्णूची माया. आपल्या मराठीमध्ये एक सुंदर शब्दप्रयोग आपण बरेच वेळाला करतो, त्याचं महत्त्व इतकं मोठं आहे. आपण बरेच वेळा कोणाला तरी सांगतो काहीतरी रामबाण उपाय दे रे. आजची मॉडर्न भाषा म्हणजे क्विक फिक्स, पूर्वीच्या भाषेमध्ये रामबाण उपाय. तर रामबाण उपाय म्हणजे नेमकं काय आपल्याला माहिती नाही आणि आपण रामबाण उपाय मागतोय. आपला वरचा ओठ जो आहे, मी डॉक्टर म्हणून ॲनाटॉमिकल सांगतोय, तो धनुष्याच्या आकाराचा असतो, नीट बघा. आणि खालचा जो ओठ आहे ती प्रत्यंचा असते. धनुष्यबाणमध्ये, धनुष्यामध्ये वरचं धनुष्य जे असतं मेटलचं किंवा जे काय ते फिक्स असतं, फक्त खालचा दोरा ओढला जातो. तसा प्रत्येक माणसाचा वरचा जबडा जो आहे तो फिक्स आहे, खालचा जबडाला फक्त मुवमेंट दिलेली आहे. तर हे धनुष्य आहे, ही प्रत्यंचा आहे आणि जिभेमधनं येणारे, त्याला मराठीत सुंदर शब्द आहे वाघबाण. पण दुर्दैवानं आपले रामबाण नसतात, दिवसभर रावण बाण आपण सोडत असतो. तुला बघून घेईन, तिला बघून घेईन, ह्याला बघून घेईन, सोडणार नाही, मीच का काय, मी ह्या जन्मात तर चांगलं वागतोय ना, गत जन्मात काय केलं आहे मला माहीत नाही, मला आत्ता दिसतंय माझ्यावर अन्याय झालेला आहे, सोडणार नाही. तर रामबाण उपाय तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मुखामध्ये परमेश्वरानं ठेवलेला आहे. त्यासाठी फक्त आपल्या जी जिव्हा आहे, जिव्हा जिच्या ठिकाणी महासरस्वती ह्या शक्ती वास करत असते, ती फक्त शुद्ध व्हायला पाहिजे. आपल्याला वाटतं आपण बोललो फक्त म्हणजे जिव्हेचा वापर झाला नाही. तुम्हाला जर सांगितलं मनातल्या मनात जिभेची हालचाल न करता राम म्हणा, बारीकशी हालचालही होत असते. वाणीचे चार प्रकार सांगितलेत म्हणून परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. त्यातले कुठल्या ना कुठल्याही वाणीमध्ये जिव्हेचा अतिशय थोडा का होईना वापर होत असतो. आणि जर आपल्या विचारांना शुद्धता नसेल तर जिव्हेला मालिन्य येत असतं, ज्याच्यामुळे आपल्या वाणीला मालिन्य येत असतं, ज्यामुळे रामबाण उपाय काम करत नाहीत, रावण बाण काम करतात.